अलंकार या घटकाविषयी आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत आणि आजचा अलंकार आहे अनुप्रास. अलंकार म्हणजे काय ते अगोदर आपण समजून घेऊया. भाषेला ज्याच्या ज्याच्यामुळे शोभा येते त्या गुणधर्मांना भाषेचे अलंकार असे म्हणतात. भाषेला ज्या गोष्टीमुळे शोभा प्राप्त होते त्या गुणधर्मांना भाषेचे अलंकार असं म्हटलं जातं. कधी दोन वस्तूतील साम्य दाखवून तर कधी विरोध दाखवून, कधी नाद निर्माण करणारे शब्द वापरून तर कधी एखादी कल्पना वाजवीपेक्षा अधिक फुगवून सांगून आपण आपली भाषा अधिक सुंदर किंवा परिणामकारक कर करण्याचा प्रयत्न करत असतो. आपण कथा, कविता, उतारा अथवा एखादं प्रवास वर्णन वाचत असाल तर अशा साहित्य प्रकारामध्ये वेगवेगळ्या गोष्टीचा वापर करून आपली भाषा सुंदर आणि परिणामकारक करण्याचा प्रयत्न केलेला असतो. भाषेचे सौंदर्य ज्यामुळे खुलते, ज्यामुळे भाषेची शोभा वाढते, तिचे सौंदर्य वाढते आणि भाषेतून व्यक्त होणारा आशयार्थ अधिक प्रभावी होतो, अशा चित्तवेधक शब्दरचनेला अलंकार असे म्हणतात. अशी आपल्याला अलंकाराची व्याख्या करता येईल. व्याख्या परत एकदा पाहूया. भाषेचे सौंदर्य ज्यामुळे खुलते, ज्यामुळे भाषेची शोभा वाढते, तिचे सौंदर्य वाढते आणि भाषेतून व्यक्त होणारा आशयार्थ अधिक प्रभावी होते होतो, अशा चित्तवेधक शब्दरचनेला अलंकार असे म्हणतात. आपण एक उदाहरण पाहूया, म्हणजे अलंकार म्हणजे नेमकं काय ते तुम्हाला समजण्यास मदत होईल. माणसाच्या आयुष्यात सुखापेक्षा दुःखच अधिक असते ही साधी कल्पना कवीने चमत्कारिक पद्धतीने अलंकाराच्या सहाय्याने मांडली आहे आणि ती कशी मांडली आहे ती पाहूया. एक धागा सुखाचा, शंभर धागे दुखाचे, जरतारी हे वस्त्र मानसा तुझी या आयुष्याचे. बघा, एक साधी कल्पना कवीने अलंकाराच्या रूपात कशा पद्धतीने वापरली आहे ते आपल्याला या दोन ओळीवरून समजण्यास मदत होईल. अगदी याच पद्धतीने मराठी भाषेमध्ये अलंकाराचा वापर केला जातो. वरील वरील ओळी आपण पाहिल्या, ओळीत कवीने माणसाच्या आयुष्याला वस्त्र कल्पिल्यामुळे एक साधी कल्पना सुद्धा किती मोहक व अर्थपूर्ण झाली आहे. अशा या रचनेला आपण अलंकार असं म्हणत असतो. आजचा आपला पहिला अलंकार आहे अनुप्रास. अनुप्रास अलंकार कशाला म्हणतात किंवा हा अलंकार कसा ओळखायचा ते पाहूया. एखाद्या वाक्यात किंवा कवितेच्या चरणात एका किंवा अधिक वर्णाची श्रवण सुगम पुनरावृत्ती होऊन त्यातील नादामुळे जेव्हा त्याला सौंदर्य प्राप्त होते तेव्हा अनुप्रास हा अलंकार होतो. बघा हा, एखाद्या वाक्यात किंवा कवितेच्या चरणात एका किंवा अधिक वर्णाची श्रवण सुगम पुनरावृत्ती होऊन म्हणजे तो शब्द, तो वर्ण पुन्हा पुन्हा येऊन त्याच्या नादामुळे त्या वाक्याला किंवा त्या ओळीला सौंदर्य प्राप्त होते तेव्हा अनुप्रास हा अलंकार होतो. उदाहरण, पेटविले पाषाण पठारावरती शिवबांनी, गळ्यामध्ये गरिबांच्या गांजे संताची वाणी. आपण जर या दोन ओळीचं नीट निरीक्षण केलं तर या ओळीमध्ये वाचताना प हे अक्षर पुन्हा पुन्हा आल्यामुळे जो वा नाद निर्माण होतो त्यामुळे नाद मधुरता आली आहे. वरील ओळीत अनुप्रास हा अलंकार होतो. पहिल्या ओळीमध्ये प प प असं अक्षर तीन वेळा आलं आहे, तर दुसऱ्या ओळीमध्ये ग हे अक्षर तीन वेळा आलं आहे. हे अक्षर पुन्हा पुन्हा आल्यामुळे जो नाद निर्माण होतो त्यामुळे नाद मधुरता आली आहे, म्हणून या ओळीमध्ये अनुप्रास हा अलंकार होतो. आता अनुप्रास अलंकार म्हणजे काय ते तुम्हाला समजलं, त्यावरील उदाहरण आणि स्पष्टीकरण सुद्धा आपण अभ्यासलं. आता याच अलंकारावरती परीक्षेमध्ये कशा पद्धतीने प्रश्न विचारले जातात ते काही नमुना प्रश्न पाहूया. अनुप्रास या अलंकाराची व्याख्या व उदाहरण लिहा असाही प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला जातो. मग या प्रश्नाचं उत्तर कसं लिहायचं? सर्वात अगोदर त्याची व्याख्या लिहायची. एखाद्या वाक्यात किंवा कवितेच्या चरणात एका किंवा अधिक वर्णाची श्रवण सुगम पुनरावृत्ती होऊन त्यातील नादामुळे जेव्हा त्याला सौंदर्य प्राप्त होते तेव्हा अनुप्रास हा अलंकार होतो. अशा पद्धतीने आपण त्याची व्याख्या लिहिली. आता त्याचं उदाहरण लिहायचं आहे. उदाहरण, पेटविले पाषाण पा पठारावरती शिवबांनी, गळ्यामध्ये गरिबांच्या गाजे गाजे संताची वाणी. अशा पद्धतीने जर प्रश्न आला तर सर्वात अगोदर तुम्हाला त्याची व्याख्या आणि उदाहरण लिहायचं आहे. पुढचा आणखी एक नमुना प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये असाही प्रश्न विचारला जातो. एखाद्या वाक्यात किंवा कवितेच्या चरणात एका किंवा अधिक वर्णाची पुनरावृत्ती होऊन त्यातील नादामुळे कोणता अलंकार होतो? इथे आपल्याला अलंकाराची व्याख्या दिली आहे आणि कोणता अलंकार होतो ते ओळखण्यास सांगितलं आहे. त्यासाठी चार पर्याय आहेत. अ अतिशयोक्ती अलंकार, ब दृष्टांत अलंकार, क भ्रांतिमान अलंकार की ड अनुप्रास अलंकार. आणि आपण आत्ताच अभ्यासलं, एखाद्या वर्णाची जर पुनरावृत्ती झाली असेल तर आणि त्यामुळे जो नाद निर्माण होतो तेव्हा अनुप्रास हा अलंकार होतो. म्हणून पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं उत्तर आहे. अगदी याच पद्धतीने तुम्ही सुद्धा प्रश्न सोडवायचा आहे. आणखी एक पाहूया, किंवा तुम्हाला काही ओळी दिल्या जातात आणि त्या ओळीतला अलंकार ओळखण्यास सांगितलं जातं. जसं मोठेपणाचा मार्ग मरणाच्या मैदानातून जातो, या ओळीमध्ये कोणता अलंकार आहे ते ओळखा असा प्रश्न दिला आहे. यासाठी पर्याय अतिशयोक्ती अलंकार, दृष्टांत अलंकार, भ्रांतिमान अलंकार की अनुप्रास अलंकार. बघा या ठिकाणी म हे अक्षर पुन्हा पुन्हा आलं आहे आणि त्यामुळे हा अनुप्रास हा अलंकार या ओळीमध्ये होतो. पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. अगदी अशाच पद्धतीने आपण परीक्षेमध्ये आलेले प्रश्न सोडवू शकता. आशा करतो तुम्हाला अनुप्रास अलंकार म्हणजे काय, त्याची उदाहरणे आणि त्यावर येणारी प्रश्न कशी सोडवायची हे समजलं असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ नियमित मिळवण्यासाठी आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील एका नवीन अलंकारासह. धन्यवाद.